देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझर जीपला टायर फुटून देवदर्शनापूर्वीच झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला तर बारा जण जखमी झाले. ही दुर्घटना हैदराबाद रस्त्यावरील चिवरी फाट्याजवळ शनिवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. या अपघातातील जखमींना अधिक उपचारासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथील भाविक आणि त्यांचे पुणे येथील हडपसरचे नातेवाईक देवदर्शनासाठी क्रुझर जीपनं एम एच चोवीस व्ही एकोणपन्नास अठ्ठेचाळीस नळदुर्गकडील खंडोबा मंदिराकडे निघाले होते. कुणाल लक्ष्मण भिसे वय बत्तीस वर्ष, अंजली रवी अमराळे वय पंधरा वर्ष, आकाश दत्ता कदम वय पंचवीस वर्ष, सर्वजण राहणार हडपसर, ओमकार हरी शिंदे वय दहा वर्ष, रुद्र हरी शिंदे वय बारा वर्ष, बालाजी पांडुरंग शिंदे वय सत्तेचाळीस वर्ष, सर्वजण राहणार उळेगाव, माऊली कदम वय तीस वर्ष राहणार हडपसर, हरी बाळकृष्ण शिंदे वय छत्तीस वर्ष राहणार उळे, कार्तिक रवींद्र अमराळे वय तेरा वर्ष आणि कार्तिकी रवींद्र अमराळे वय पंधरा वर्ष आणि शिवांश माऊली कदम वय एक वर्ष, सर्वजण राहणार हडपसर, श्लोक हरी शिंदे वय आठ वर्ष राहणार उळे अशी जखमींची नावं आहेत. त्यांच्या जीपचं पुढील टायर अचानक फुटल्यानं झालेल्या अपघातात तीन भाविकांचा मृत्यू झाला तर इतर बारा जण जखमी झाले. पूजा हरी शिंदे वय तीस वर्ष राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय बावीस वर्ष राहणार हडपसर, साक्षी बडे वय एकोणीस राहणार हडपसर अशी मृतांची नावं असल्याचंही सांगण्यात आलं. या अपघातास कारणीभूत ठरलेल्या क्रुझर जीपला अज्ञात वाहनानं पाठीमागून धडक दिल्यानं जीपचं टायर फुटल्याचं सांगण्यात आलं. या सर्व जखमींना मदतनीस राजू वडवेराव आणि प्रहार संघटनेचे रुग्णसेवक मोहम्मद पठाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केलं.